टर्निंग पॉईंट चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. बघा मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या परीक्षेसाठी म्हणजे जसं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय GMC नागपूर आणि धुळे सहाशे ऐंशी जागा आणि अडीचशे प्लस जागा अशा जागा आहेत त्या. आणि त्याच्यामध्ये अभ्यासक्रम जो दिलेला आहे जी केच्या बाबतीत जर म्हणाल तर भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र आणि रसायन या तीन विषय आहेत. पैकी आपण भौतिकशास्त्राचा या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत आणि त्यातल्या त्यात आपण गुरुत्वाकर्षण असं स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण करणार आहोत, जेणेकरून तुमचं जे आहे कशाचा अभ्यास होऊन जाईल, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास होऊन जाईल. गुरुत्वाकर्षण संदर्भात हा प्रकरण आहे, गुरुत्वाकर्षण संदर्भात आपण प्रश्न पाहणार आहोत. तर प्रश्नाकडे येऊ, गुरुत्वाकर्षणचा शोध कुणी लावलेला आहे? तर मित्रांनो, गुरुत्वाकर्षणचा शोध हा सर आयझॅक न्यूटन यांनी लावलेला आहे. आता ज्यावेळेस ते निवांत बसले होते त्यावेळेस सफरचंदाचं जे फळ आहे ते खाली पडलं आणि ते खालीच का पडलं हा प्रश्न त्यांना निर्माण झाला. खालीच का पडलं, वर का गेलं नाही, अशा प्रकारचा प्रश्न पडला आणि त्या अनुषंगानं जे आहे गुरुत्वाकर्षणाचा शोध लागलेला आहे. बरोबर, फळ पण लक्षात असू द्या, कोणत्या फळ त्याने हे केलं होतं असं येऊ शकतं. न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत मित्रांनो? तर एकूण न्यूटनचे गतिविषयक तीन नियम आहेत. बरं, आता न्यूटनबद्दल थोडं माहिती सांगतो. त्यांचा जन्म कुठे झाला होता? जन्म इंग्लंडला झाला होता. गतीचे नियम त्यांनी महत्त्वाचे ते तीन नियम मांडले. पुन्हा न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत त्यांनी मांडला. प्रिन्सिपिया प्रिन्सिपिया ही जी पुस्तकं आहे त्यामध्ये त्यांनी हा ग्रंथ मांडला. बरं, म्हणजे या ग्रंथामध्ये त्यांनी हे दोन नियम सांगितलेले आहेत. बरं, सोबत न्यूटनचा जो गतिविषयक नियम आहे त्याचा बेस काय आहे? त्याच्या अगोदर ना केपलर एक होता. केपलर त्यानं ग्रहासंदर्भात जे आहे ग्रहासंदर्भात काय तीन नियम मांडले होते, परंतु ग्रह ह्या नियमाप्रमाणे भ्रमण का करतात यामागील कारण ह्या केपलरला सांगता आलं नव्हतं. न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत ज्यावेळेस वापरला त्यावेळेस हे नियम त्यानं का मॅथमॅटिकल पद्धतीनं सांगितलं, गणिताचा वापर करून हे सिद्ध केलं, म्हणून यांचं जरासं नाव खूप आहे. बरं, पुढे पाहू, त्या संदर्भात प्रश्न विचार आहेतच तुम्हाला. सर आयझॅक न्यूटन यांनी कोणते फळ झाडावरून पडत असताना पाहिल्यामुळे गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला? सफरचंद, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सर आयझॅक न्यूटन यांचा जन्म कोणत्या देशात झाला? तर ते इंग्लंड या देशात झालेला आहे. म्हणजे तुम्हाला डिटेल माहिती आणि डिटेल प्रश्न तुमचे कव्हर होतील या हिशोबानंच आपण हे व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. बरं मित्रांनो, तुम्हाला ना एकतीस रुपयेमध्ये एकतीस रुपयेमध्ये दहा फुल टेस्ट आणि प्रत्येक टॉपिकनुसार दहा किमान दहा दहा टेस्ट तुम्हाला केवळ एकतीस रुपयामध्ये मिळणार आहेत. टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा आणि त्यात GMC शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोर्स जॉईन करा. एकतीस रुपये आहे, व्हॅलिडिटी सहा महिने आहे. एक टेस्ट तीन वेळेस सोडू शकता. फक्त एकतीस रुपयामध्ये तुम्हाला आहे आणि खूप डिटेलमध्ये ते असणार आहेत. बरं, पुढे पाहू. ग्रहांच्या कक्षांचे वर्णन करणारे तीन नियम खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडले? केपलर यांना मांडलं. बरं, ग्रहांच्या कक्षाबद्दल माहिती मांडलं. बरं, त्याच्या मागचं because कारण तो सांगू शकला नाही, म्हणून ह्याच्या बेसवर सर आयझॅक न्यूटन यांनी ते कारण सांगितलेलं आहे. परावर्तक दुर्बीण तयार करणारे पहिले शास्त्रज्ञ खालीलपैकी कोण आहेत? तर ते आहेत सर आयझॅक न्यूटन. सोबत ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. हा केपलरचा कितवा नियम आहे? किंवा तुम्हाला असाही प्रश्न येतो की खालीलपैकी केपलरचा पहिला नियम कोणता आहे? तर आता ह्याचं उत्तर पहिलं आहे, हे तुम्हाला सांगून देतो. तर तुम्ही लक्षात घ्या, ग्रह एक महत्त्वाचा केपलरचा संबंध जो येतो तो ग्रहाच्या गतीविषयी येतो. आता पहिल्या नियमामध्ये म्हटलं ग्रहाची कक्षा जी आहे ती लंबवर्तुळाकार आहे. लंबवर्तुळाकार म्हणजे असा असते बरं का, वर्तुळ असा असतो, त्याला सेंटर असतं. लंबवर्तुळाकारला दोन सेंटर होतात, म्हणजे बॅलन्स होत नाही, परंतु वर्तुळाकार असेल एकदम गोल, एकच सेंटर असतो त्याला. बस एवढं कन्सेप्ट लक्षात घ्या. त्यानंतर ग्रहाला सूर्याची जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. हा केपलरचा कितव्या क्रमांकाचा नियम आहे? तर हा केपलरचा दुसऱ्या क्रमांकाचा नियम आहे. बघा, पहिला काय होतो, लंबवर्तुळाकार, ग्रहाची कक्षा लंबवर्तुळाकार राहील अशा प्रकारचं होतं. दुसऱ्याचा संबंध आहे ग्रहाला सूर्याची जोडणारी सरळ रेषा समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. दुसऱ्या ह्याच्यामध्ये सूर्य लक्षात ठेवा, बरोबर, आणि सरळ रेषा कालावधी समान क्षेत्रफळ. आणि आता जो आहे सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती आहे. तुम्हाला विचारलं ना असं काहीतरी याच्यात खालपैकी तीन नियम दिलेला आहे, चुकीचा नियम कोणता आहे असं म्हणतात, कदाचित इथं व्यस्तानुपाती असं लिहू शकतं, तर हे शब्दाला महत्त्व द्या. घनाच्या जागी वर्गाच्या असं येऊ शकतं, तर हे शब्दाला लक्ष द्या. बाकी इतर काय याच्यामध्ये बदल करेल असं सांगता येत नाही. तर हा केपलरचा तिसरा नियम आहे. त्यानंतर पुढचा आहे वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक इंग्रजीत कोणत्या अक्षराने दर्शवला जातो? तर तो जी या अक्षराने दर्शवला जातो. वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक जीचे मूल्य सर्वप्रथम कोणत्या शास्त्रज्ञाने प्रयोग करून शोधून काढलेले आहे किंवा मोजू मोजलेले आहे? तर हेनरी कॅव्हेंडिश यांनी हे जे आहे जीचे मूल्य शोधलेलं आहे.
जिचे मूल्य पुढे तुम्हाला माहीतच होऊन जाईल, कारण मी मायक्रो लेवलला असा प्रश्न बनवला आहे आणि हे टेस्ट सिरीजमध्ये देखील तुम्हाला अपलोड केलेला आहे. एक प्रकारे टेस्ट सिरीजचं विश्लेषण आहे असं समजा तुम्ही. एस आय प्रणालीत वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक जीचे मूल्य किती आहे? तर ते आहे सहा पॉईंट सहा पॉईंट सहा सात तीन, ही सगळीकडेच आहे, बरोबर. ह्याचा काही येणार नाही आता ऑप्शन एलिमिनेशनमध्ये बघताना. परंतु पुढचा जो आहे दहाचा वजा अकरावा घातांक, आता इथं दहाचा वजा अकरावा घातांक newton metre square per kilogram square एवढं जो आहे तो गुरुत्वीय स्थिरांक म्हणजे वैश्विक गुरुत्वीय स्थिरांकचे मूल्य आहे. त्यानंतर योहानेस केपलर हा कोणत्या देशाचा खगोलशास्त्रज्ञ आहे? तो जर्मनीचा जर्मनीचा तो खगोलशास्त्रज्ञ आहे. वर्तुळाकार वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने बल प्रयुक्त होत अस होत असते. या बलास काय म्हटलं जातं? तर त्या बलाला म्हटलं जातं अभिकेंद्री. यावर देखील प्रश्न आलेला आहे यापूर्वीच्या बऱ्याच परीक्षेला. पृथ्वीचे वस्तुमान किती आहे? यावर देखील परीक्षेला प्रश्न आलेला आहे. दहा गुणिले दहाचा वजा चोवीसावा घातांक, दहा सॉरी सहा गुणिले दहाचा चोवीसावा घातांक, बरोबर. आता ही घातांक आहे लक्षात घ्या, आपण मोबाईलवर टाईप केल्यामुळं अशा असं येते ते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीची त्रिज्या किती आहे? तर पृथ्वीची त्रिज्या किती आहे? सहा पॉईंट चार गुणिले दहाचा व सहावा घातांक मीटर, बरोबर. ही त्रिज्या आहे, एवढी पृथ्वीची त्रिज्या आहे. पृथ्वीच्या पृथ्वीची त्रिज्या ध्रुवाजवळ जास्त आहे का कमी आहे? तर ध्रुवाजवळ कमी आहे आणि विषुववृत्ताजवळ जास्त आहे. पृथ्वी पृथ्वी जी आहे ना चपटी आहे, ध्रुवाजवळ चपटी आहे असं म्हणायचं आहे, हे विषुववृत्त, बरोबर. ठीक आहे, लक्षात घ्या, ध्रुवाजवळ पृथ्वी चपटी आहे त्यामुळे काय असणार आहे? त्रिज्या ही कमीच असणार आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावर जीचे मूल्य डॅश डॅश या ठिकाणी सर्वात जास्त आहे, तर अगेन ध्रुवाजवळ ते जास्त आहे. लक्षात असू द्या, यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या पृष्ठभागावर जीचे मूल्य डॅश डॅश या ठिकाणी सर्वात कमी आहे, तर ते विषुववृत्ताजवळ आहे. पुढे पृथ्वीच्या पृष्ठभागावर जीचे मूल्य ध्रुवाजवळ सर्वात जास्त असून ते किती आहे? तर ते आहे मित्रांनो nine point eight three two zero metre per second square. अशा प्रकारे त्याचं मूल्य आहे. ध्रुवाजवळ सर्वात जास्त मूल्य आहे, त्यामुळं आपलं ऑप्शन पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. त्यानंतर पृथ्वीच्या पृष्ठभागावर जीचे मूल्य विषुववृत्ताजवळ सर्वात कमी आहे, पण किती आहे हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. Nine point seven eight metre per second square, पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. चंद्राचे गुरुत्वीय बल हे पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाच्या किती आहे, किती पट आहे? तर ते एक छेद सहा पट आहे, बरोबर. म्हणजे चंद्रावर कमी राहील एक छेद सहा. समजा इथं एखाद्या साठ किलो वजन आहे तर तिकडं काय एक छेद सहा गुणिले बरोबर दहा किलो कमी असेल. ओके. त्यानंतर खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. बघा, पृथ्वीच्या आत जात असताना खोलीनुसार जीचे मूल्य वाढत जाते, हे विधान चूक आहे. विषुववृत्तावर जीचे मूल्य सर्वात जास्त आहे, हे तर ध्रुवाजवळ सर्वात जास्त आहे. आणि पृथ्वीच्या आत असताना जात असताना जीचे मूल्य हे कमी होत जातं. काय होत जात असतं? कमी होत जाणं होत जात असतं. म्हणून दोन्ही विधाने काय आहेत? चूक आहेत. लिगोचं विस्तारित रूप आहे. मित्रांनो, आत्ता जी काही आरोग्यसेवकची परीक्षा झाली ना, त्याच्यामध्ये यावरती प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचं उत्तर जे आहे laser interferometric gravitational wave observatory, laser interferometric gravitational wave observatory अशा प्रकारे त्याचं विस्तारित रूप आहे. इंटरफेरोमेट्रिक ग्रॅव्हिटेशनल वेव्ह, आता इथं ग्रॅव्हिटेशनल नाही, ग्रॅव्हिटेशन दिलेलं आहे, बरोबर. इथं इंटरफिअर लिहिलेलं आहे, इंटरफेरोमेट्रिक बरोबर आहे, ग्रॅव्हिटेशनल वेव्ह ऑब्झर्वेटरी इथं ला लार्ज लिहिलेलं आहे. एवढं बारीक पर्यायामध्ये चुका असतात, ते तुम्हाला कन्फ्यूज करतात किंवा सिल्ली मिस्टेक होतात. दोन वेगवेगळ्या वस्तुमानाची गोल मनोऱ्यावरून एकाच वेळेस खाली सोडली, एकाच वेळेस खाली सोडली वस्तुमानाची गोल, गोल म्हणजे ते असं समजा काहीतरी आहेत. वस्तुमान काय, दोन वेगवेगळ्या वस्तुमानाची, ही एक किलो आहे आणि ही दहा के जी आहे, हं. समजा असं एकाच वेळेस खाली सोडली तर एकाच वेळेस जमिनीवर पडतात. आता समजा ही मनोरा आहे, त्याच्यावरून सोडलं, म्हणजे हवा नाही असं बरं का, हवा नसताना बरं, आणि वरून खाली सोडलं तर दहा किलोचा तुम्हाला आधी पडेल असं वाटतंय, तर असं नाही, तर दोन्ही पण ही एकाच टायमाला पडतात. यूट्यूबवर एक व्हिडिओ पण आहे बरं का ह्याच्या संदर्भात. आणि हा जो नियम आहे ना, हा जो हा जो प्रयोग केला होता ना गॅलिलिओनं केला होता, हे प्रश्न आहे त्यावर, ह्यावर प्रश्न यापूर्वीच्या प्रत्येक परीक्षेला येऊन गेलेला आहे.
गॅलिलिओने सुमारे इसवी सनाच्या पंधराशे नव्वदमध्ये कोणत्या देशातील पिसा या शहरात हा प्रयोग केला होता? कोणतं? ते दोन वेगवेगळ्या वस्तुमानाची वस्तू खाली टाकायचं, तर ते पिसा जे आहे ते इटली या देशामध्ये आहे. कोणत्या शास्त्रज्ञांनी सिद्धांत मांडला की सूर्य हा सूर्यमालिकेच्या केंद्रस्थानी आहे? कोपर्निकस यांनी हा सिद्धांत मांडलेला आहे. न्यूटनचा गतिविषयक कोणता नियम संवेग परिवर्तनाचा नियम म्हणून ओळखला जातो? तर तो जो नियम आहे तो दुसऱ्या क्रमांकाचा नियम आहे, जो संवेग परिवर्तनाच्या दरासंदर्भात आहे. त्यानंतर केपलर या शास्त्रज्ञाचे नियम कोणत्या शास्त्राशी निगडीत आहेत? अर्थात मी तुम्हाला सांगितलं होतं केपलरचे ग्रहासंदर्भात म्हणजे खगोलशास्त्र. कशा संदर्भात आहे? खगोलशास्त्रासंदर्भात. न्यूटनच्या कितव्या नियमानुसार वस्तुमान ही वस्तूच्या जडत्वाचे माप आहे? तर ते न्यूटनच्या पहिल्या नियमानुसार जडत्वाचे माप आहे. नियम पण लक्षात राहू द्या. बरं मित्रांनो, हे अशा प्रकारचे आपण तीस प्रश्न जे आहेत त्या या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आणि अशा प्रकारे प्रत्येक टॉपिक आपण फिजिक्सचा असो, तुमचं जी के जे आहे ना पंचवीस मार्काला आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला जी एम सीला, तर आता सध्या माझं फोकस जे आहे ना जी एम सीकडेच आहे. जी एम सी असं करायचं आहे की ज्यांना गरज आहे त्यांना पोस्टच मिळवून द्यायची आहे. मग मी टेस्ट बनवल्या, त्या टेस्ट आहेत एकतीस रुपयाच्या फक्त. त्या एकतीस रुपयाच्या टेस्टमध्ये तुम्हाला दहा टेस्ट आत्ता देतो आहे, वाढलं तर अजून चार पाच वाढवेल. त्यानंतर प्रत्येक जसं इंग्लिश आहे, बरोबर, मराठी व्याकरण आहे, त्यानंतर मॅथ आहे, रिजनिंग आहे. बरं, इंग्लिशमध्ये तुम्हाला आयडम अँड फ्रेजेसच्या देखील सेपरेट देणार आहे मी. पुन्हा इंग्लिश वोकॅबलरी म्हणून एक सेपरेट बनवणार आहे, आयडमवर वेगळा देणार आहे, फेज फ्रेजेसवर देणार आहे, इंग्लिश ग्रामरवर वेगळं बनवणार आहे, त्यानंतर उतारे देखील वेगळे बनवणार आहे. अशा प्रकारे हे आहे आणि तुमच्यासाठीच हा कोर्स बनवलेला आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो किंवा प्ले स्टोअरवरून प्ले स्टोअरवरून टर्निंग पॉईंट्स नाव टाईप करा, तुम्हाला लो लोगो पण दिसून जाईल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.